सोलापूर येथील भवानीपेठ, मुकुंदनगर, मराठा वस्ती आदी परिसरातील सार्वजनिक शौचालयाविषयी आरबी दयावान संस्थेच्या वतीने वेळोवेळी सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देऊनही याकडे आयुक्त शीतल तेली उगले यांनी लक्ष दिले नाही. नुकतेच पदभार घेतलेले अतिरिक्त आयुक्त रवि पवार यांना या परिसरामध्ये येण्याची विनंती केली असता ते स्वतः परिसरामध्ये येऊन त्यांनी पाहणी केली आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच नवीन सार्वजनिक शौचालयाचा प्रस्ताव पुढे पाठवू असे आश्वासन दिले. यावेळी आर्किटेक्ट राजरत्न फडतरे, संस्थापक रमाकांत बाळशंकर, झोन अधिकारी अंत्रोळीकर, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक सूर्यकांत लोखंडे, आवेक्षक मसलखांब, आरोग्य निरीक्षक सचिन कदम, शेषराव शिरसाठ, नवनाथ कुचेकर, सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे तसेच भवानीपेठ परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.